मध्ये 45 गट झाले, 7 सेमी आणि 1 फायनल झाला. फायनल आता या ठिकाणी पळून आला. पंचानुमते या ठिकाणी जो निर्णय आलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं आयोजन नियोजन होतं गणेश केसरी मैदानचं आणि आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी संत बाळामा प्रसन्न सर्जा रुद्रा फॅन्स क्लब गट्टेवाडी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला गुरसळेकरांचा बाजी आणि त्यांच्या जोडीला पाहिला गट्टेवाडीकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिले, बाजी आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री गणेश केसरी 2025 दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आप्पा सेठ जाधव करसुंडी सोमाडावर देवखिंडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला पांडू माने वलवाण, नवनाथ तुपे वलवाण यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडीला बबलू बसले करसुंडीकरांचा लाल्या पाहिला. सुंदर असे गाडी पाहिले, सुंदराने लाल्याची गाडी, सुंदर गाडी आणि बबन्ना त्याच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
श्री गणेश केसरी भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी संत बाळामा प्रसन्न स्वरा निवृत्ती गाडगे गडसिंदी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला अण्णा गाडगे गडसिंदीकरांचा विठ्ठल आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी शिवाजीनगरकरांचा शूटर पळाला. सुंदर असे गाडी आणि दिलीप नानाने ते आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
श्री गणेश केसरी 2025 दुसऱ्या पर्वातला दुसरं मैदान आणि या मैदानातील 4थ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी पवन पाटोळे फलटण या गाडीचा 4था क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली, लोलीकरांचा राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला पैलवान श्रावण दलाने आकाशनगर यांचा या ठिकाणी दैवत पाहिला. दैवत आणि राजाच्या मैदानात या ठिकाणी सोन्याडावर खटावकरांनी 4 नंबरसाठी या ठिकाणी मानकरी ठरवले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील श्री गणेश केसरी 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्री स्वामी समर्थ पूजा जाधव केदार शंकर माने काशीळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला अप्पाड्यावर लोणे यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी शिवशंकर प्रतिष्ठान काशीळ यांचा या ठिकाणी सावकार पाहिला. सावकार आणि शिवा आजच्या मैदानातील या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरवले आप्पा ड्रायव्हर लोणीकरांनी.
आणि दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी 1 नंबरसाठी आणि 2 नंबरसाठी लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी बाळूमामा प्रसन्न रेणुका माता प्रसन्न रुद्र माने कार्तिक माने एकनाथ पाटील कंदूर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, पहिल्या सीम मध्ये या ठिकाणी 2 गाड्याला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा 2 गाड्या पाहिल्या होत्या. सामन्यातली या ठिकाणी पहिली गाडी पाहिली होती सुधीर फौजी कोकराळे अमोल ड्रायव्हर आपसिंगेकरांचा रामा आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी गणेश माने वडूजकरांचा लक्षा पाहिला आणि दुसरी गाडी पाहिली होती एकनाथ पाटील कंदूरकरांचा राजा आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी वडीकरांचा अंजीर पाहिलं होतं. दोन्ही या बैलगाडी मालकांनी या ठिकाणी संगनमत केलं. त्या सुंदर असे गाडी पाहिले, सुधीर फौजी कोकराळे, अमोल ड्रायव्हर करसिंगे यांचा या ठिकाणी रामा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी एकनाथदादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा पाहिला. राजा आणि रामा आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या भव्य दिव्य ओम सिद्धी गणेश मित्रमंडळ भोसरेकरांनी आयोजित केलेला श्री गणेश केसरी 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम 71,111 रुपयाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामाबाचे जुगलबंदी शिवतर संजय ड्रायव्हर वाळुंजकर आणि या ठिकाणी पवारवाडी चिलेवाडीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. डावीला या ठिकाणी नंद्या आणि उजवीला चंद्या. सुंदर अशी गाडी पाहिली. एका मालकाची एका समीकरणाची दोन बैल नंद्या आणि चंद्या ती आजच्या मैदानात या ठिकाणी गणेश केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक आभार. बक्षीस या ठिकाणी गावामध्ये मंदिरामध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे.